या पावनभूमीमध्ये येऊन एक नवीन संकल्पना राबवण्याचे कार्यक्रम आम्ही हाती घेतलेले आहे. या बळीराजांचे राज्य निर्माण करण्यासाठी आम्ही एक पाऊल उचललेलं आहे. आपला खारीचा का होईना वाटा याच्यामध्ये असावा अशी मी अपेक्षा करतो. आता काय होतं बळीचा राजा, बळीराजांच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे सुखी दिवस, सोनेरी दिवस होते. शेतकरी आज आत्महत्या करतायत, शेतकरी आज दुखावलेला आहे, शेतकऱ्याकडे बघण्यासाठी कोणीच नाहीये, शेतकऱ्यांचे सगळेचे सगळे प्रॉब्लेम्स समजून घ्यायला कोणी नाहीये. आणि त्यासाठी एक आवाज उचलायचा, हा आवाज इथून तर सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आता हे पहिली गोष्ट, ही कोणत्या निवडणुकीसाठी नाही किंवा कोणत्याही जाती धर्मा किंवा पक्षासाठी नाही. ही लढाई आहे प्रत्येक शेतकऱ्याची, प्रत्येकाच्या आयुष्याची, प्रत्येकाच्या हिताची, प्रत्येकाच्या स्वप्नाची, प्रत्येकाच्या भविष्याची. काय ही लढाई? तुम्ही पिकवलेला माल तुम्हाला पिकवता येतो, खूप जास्त प्रमाणात पिकवता येतो, पण तुम्हाला तो विकता येत नाही. याला भरपूर अनेक वर्षांपासून अनेक लोकांनी प्रयत्न केले. काही लोक म्हणले आम्हाला हमीभाव द्या, मग आमचे सोनेरी दिवस येतील. काही म्हणले आम्हाला कर्ज कर्जातून मुक्त करा, मग आमचे चांगले दिवस येतील. पण त्याचं सोल्युशन हे परमनंट नाही. याला एकच परमनंट सोल्युशन आहे. जसं प्रत्येक कंपनीला एक स्वतःचा युनिक आयडी असतो, प्रत्येक कंपनीला स्वतःचा दर्जा असतो. तिथं एक स्प्लेंडर गाडी लावलेली, हिरो कंपनीची गाडी, तशी ती गाडी हिरो कंपनीची कशामुळे म्हटलं जाते? कारण की ती गाडी त्या कंपनीने मॅन्युफॅक्चर केली, त्याच्यावरती त्याचं नाव आहे, त्याचं लेबल आहे. तसं प्रत्येक शेतीला ज्या दिवशी कंपनीचा लेबल लागल्या जाईल, तुमची शेती म्हणजे शेती नाही आहे, तुमची स्वतःची एक कंपनी आहे. त्या कंपनीचा दर्जा देण्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे. कंपनीचा दर्जा देण्याचा अर्थ काय आहे की तुम्हाला तुमच्या शेतीला एक कंपनी म्हणून एक मान्यता मिळेल. तुमच्यापासून तुमच्या कंपनीतून निघलेला प्रत्येक माल हा इथून तर ग्राहकापर्यंत त्याच्यावरचा हक्क तुमचा राहील. परंपरेनुसार तुमची जी गोष्ट कालपासून आजपर्यंत किंवा अनेक वर्षांपासून जी गोष्ट चालत आलेली आहे, तुम्ही माल पिकवायचा, व्यापाऱ्याकडे जाऊन विकून टाकायचा, तुमचा तिथं हक्क निघून जातो, बरोबर आहे. पण जर का तुम्ही तुम ज्या दिवशी तुम्हाला कंपनी म्हणून दर्जा भेटेल तर तुमचा माल हा तुमचा सांभाळला जाईल जोपर्यंत कोणी ग्राहक विकत घेत नाही तोपर्यंत. त्याचा अर्थ असा आहे की त्या मालावरती हक्क पूर्ण तुमचा राहील.
हक्क राहील म्हणजे काय, त्याचा पैसे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट क्रेडिट होतील. आता लोक म्हणतील का बा इथून व्यापाऱ्याकडे घेऊन जायचं, हे काय कोणी बी बोललं होतं, मागच्या वर्षी बी कोणीतरी आणून बोललं होतं, तशी गोष्ट नाही. एका शेतकऱ्याला ते पॉसिबल नाही आहे की इथून माल घ्यायचा आणि कंप एखाद्या ग्राहकाजवळ नेऊन विकायचा. प्रत्येकाचे तर आयुष्याचा भाग नाही, एखादं करत असेल असं. पण ज्या दिवशी तुम्हाला कंपनी म्हणून मान्यता भेटेल तर तुमच्या मालावरती तुमचं स्वतःचं लेबल लावलं जाईल. लेबल लावलं जाईल म्हणजे काय की हा माल तुमच्या शेतातूनच बाहेर निघालेला आहे. मग तो एक तो घुमून फिरून मार्केटमध्ये जाईल किंवा मग तो एखाद्या कंपनीला रॉ मटेरियल म्हणून यूज होईल. रॉ मटेरियलची कॉन्सेप्ट म्हणजे कच्चा माल म्हणून यूज होईल कोणत्या तरी कंपनीमध्ये. शेतकरी हा एका क्वालिटीचा माल कधीच पिकवत नाही, बरोबर आहे. पण तुमच्या प्रत्येक मालाचे म्हणजे काही चांगला माल असेल, मीडियम असेल किंवा भंगार क्वालिटीचा माल असेल, तिन्ही बी मालाचे अनेक प्रोडक्ट बनवले जातात. काही विदेशामध्ये एक्सपोर्ट होतात, काही शहरी शहरी ठिकाणी चांगला माल हा जास्त भावामध्ये विकला जातो. जो खराब माल आहे तो एखाद्या कंपनीला रॉ मटेरियल म्हणून यूज होतो. म्हणजे साधं उदाहरण घ्या, सडके टमाटे दोन रुपये किलोने बी कोणी तुमच्याकडून घेत नाही, पण त्याच सडक्या टमाट्याचं केचप ज्यावेळेस बनवलं जातं त्याचं दोन ते तीन रुपये एक पुडी विकल्या जाते. ते त्याचं बाय प्रोडक्ट. त्या प्रोडक्टमधलं तुम्हाला फक्त रॉ मटेरियलची कॉस्ट पाहिजे. रॉ मटेरियल म्हणजे काय, कच्च्या मालाचा पैसा तुम्हाला पाहिजे. कोणाचा, ज्याचा टमाटा होता त्याच्या अकाउंटला क्रेडिट करा. म्हणजे काय की तुम्ही पिकवलेलं.